माणुसकीचा झरा एक हृदयस्पर्शी कथा. शिवांश रोज सकाळी मॉर्निंग वॉकला जायचा. एके दिवशी तो वॉकला गेला आणि परत येताना रस्त्याच्या एका खांबावर काहीतरी अडकवलेले त्याच्या नजरेस पडले. जवळ जाऊन पाहिले तर ती एक चिठ्ठी होती. कुतूहलाने त्याने चिठ्ठी उघडली. त्यात मोठ्या वाकड्या तिकड्या अक्षरात लिहिलेले होते, माझी पन्नास रुपयांची नोट हरवली आहे. मी एक गरीब वृद्ध महिला आहे. ही नोट इथेच कुठेतरी पडली असावी. मी खूप शोधली पण सापडली नाही. ज्याला ही नोट सापडेल त्याने कृपया खालील पत्त्यावर पोचवावी, शांतीनगर, गणेश मंदिराजवळ. चिठ्ठी वाचून शिवांश थोड्या वेळ विचारात पडला. फक्त पन्नास रुपये, पण गरजूंना त्याची किती किंमत असते. त्याने पत्ता शोधण्याचं ठरवले. शिवांश शांतीनगर गाठतो. तिथे गरीब झोपडपट्टी, अरुंद गल्ल्या आणि गर्दी दिसते. गणेश मंदिराजवळील झोपडी शोधून त्याने दार ठोठावले. दार उघडले. समोर एक जख्ख म्हातारी, काठीच्या आधाराने उभी राहिलेली. सुरकुतलेल्या चेहऱ्यावर थोडा थकवा, पण डोळ्यात स्वाभिमान. शिवांश नम्रतेने म्हणाला, आजी, मला तुमची पन्नास रुपयांची नोट सापडली. हे घ्या. आजी हसल्या आणि म्हणाल्या, अरे कमाल आहे. माझ्या हरवलेल्या पन्नास रुपयांसाठी आत्तापर्यंत चाळीस लोकं आले आहेत. तू एक्केचाळीसावा आहेस. शिवांश गोंधळून गेला. पण मला खांबावरची चिठ्ठी दिसली म्हणून आलो. आजी गंभीर स्वरात म्हणाल्या, अरे बाबा, माझे पैसे हरवलेलेच नाहीत आणि ती चिठ्ठी मी लिहिलेली नाही, कारण मला दिसत नाही, लिहिता वाचताही येत नाही. कोणीतरी खोडसाळपणे टांगलेली आहे. हे पैसे परत घेऊन जा. पण शिवांश मनापासून म्हणाला, नाही आजी, हे पैसे तुमच्याजवळच राहू द्यात. तुम्हालाच ते उपयोगी पडतील. आजी हसल्या आणि म्हणाल्या, कमाल आहे. आत्तापर्यंत प्रत्येकालाच मी परत घे म्हणून सांगितले, पण कुणीही घेतले नाही. थोडा वेळ शांतता पसरली आणि मग आजी म्हणाल्या, माझे काम करशील का? हो, नक्की आजी, शिवांशने तत्परतेने उत्तर दिले. मग जाताना ती खांबावरील चिठ्ठी फाडून टाक. लोकांना उगाच त्रास होतो. मी सगळ्यांना सांगितले, पण कुणीही केले नाही. निदान तू तरी करून टाक. आजीने त्याचे आभार मानले आणि दार बंद केले. शिवांश परत निघाला. खांबाजवळ पोहोचला. चिठ्ठी अजूनही तिथेच होती. तो ती फाडायला पुढे गेला, पण थांबला. त्याच्या मनात विचार आला, या एका चिठ्ठीमुळे कितीतरी लोकांनी मदत केली. पन्नास रुपये दिले, पण त्यापेक्षा मोठा आनंद मिळवला. ही चिठ्ठी नुसतीच खोडसाळपणाची नव्हे, तर लोकांच्या मनातील माणुसकी जागवणारी ठरली. त्याला जाणवले, जर ही चिठ्ठी फाडली तर माणुसकीचा झरा आटेल, पण जर ती तशीच राहिली तर अजून कितीतरी लोक मदतीसाठी येतील. शिवांश हसला, चिठ्ठी तशीच राहू दिली आणि पुढे चालत निघून गेला.
कथेचा बोध. आपण सतत म्हणतो, आजकाल माणुसकी उरली नाही. पण खरं म्हणजे माणुसकीचे झरे नेहमीच वाहत असतात, फक्त आपल्याला ते दिसत नाहीत. माणुसकीची छोटी कृती समाजाला जिवंत ठेवते आणि गरजूंना मदत केली की मिळणारा आनंद अमूल्य असतो.